Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
अंधारातील ताडवाडी गावाच्या मदतीला सुधाकर घारे युवा मंच. कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायतमधील ताडवाडी या गावाला विजेच्या ट्रान्सफॉर्मरवर वीज पडल्यामुळे ट्रान्सफॉर्मर जळाला होता. ग्रामस्थांनी वेळोवेळी कशेले व कर्जत येथील महावितरण अधिकारी यांना सांगून सुद्धा कोणतीही दखल घेत नव्हते. 15 दिवस अंधारात असलेल्या ताडवाडी गावाची ही समस्या सुधाकर भाऊ घारे युवा मंचाला ग्रामस्थांनी सांगितल्यानंतर सुधाकर भाऊ घारे युवा मंचतर्फे त्वरित सदरील महावितरण उपअधिकारी चंद्रकांत केंद्रे यांना त्यांच्या कार्यालयात जाऊन त्वरित भेट देऊन दुसऱ्याच दिवशी ट्रान्सफॉर्मर देण्यास भाग पाडले. त्यामुळे ग्रामस्थांनी सुधाकर भाऊ घारे युवा मंचाचे आभार मानले.
नमस्कार. ग्रामस्थ मंडळी ताडवाडी इथे माझं नाव आहे नामदेव दामा पादेर. इथे 15-20 दिवस आमची लाईट नव्हती, त्यामुळे आमचे सुधाकर भाऊ यांचे फाउंडेशनमधून आम्हाला तात्काळ आपले ट्रान्सफॉर्मर उपलब्ध केलं, त्याच्यामुळं त्यांचं खूप खूप आभार आहे.
वक्ते आहेत ते, प्रवक्ते आहेत.
बोला.
तर नमस्कार, मी सुरेश केवारे, ताडवाडीचा ग्रामस्थ. गेले 15 ते 18 दिवस झाले लाईट नव्हती आमच्या गावामध्ये आणि विचार केला तर सुधाकर भाऊ घारे यांना देखील आम्ही सांगितलं होतं काल आणि काल आम्ही गेलो होतो त्याच्याकडे. तर आज आमच्या गावामध्ये DP आली आजच. काल त्यांना आम्ही विनंती केली, त्यांनी लगेच आमच्या गावामध्ये DP उपलब्ध करून दिले आणि ग्रामस्थ त्यांचे खूप खूप आभार करतात. खूप चांगला माणूस आहे तो आणि सदैव आमच्या पाठीशी राहतो आणि आम्ही सुद्धा त्याच्या पाठीशी राहतो. आणि प्रशासनाकडे आम्ही भरपूर वेळा गेलो होतो ऑफिसमध्ये लाईट घेण्यासाठी, परंतु आम्हाला नकार दिला होता. जवळपास 15 ते 18 दिवस झाले लाईट नव्हती आणि लहान लहान मुलं कशी राहत असतील, ते कसं काय केलं ते आमचं आम्हालाच माहीत. आणि भरपूर अशा वेदना बिदना होत होत्या, मच्छर वगैरे हे ते, लाईट नाही 15 ते 18 दिवस झाले, सगळी म्हातारी म्हातारी माणसं वगैरे.
वयस्कर माणसाने त्या गोष्टी असतात. गेलं म्हणून झालं.
स्टार्ट बघा फक्त.
स्टार्ट.
सदर आपण इथे पाथरज जिल्हा परिषद वार्डमध्ये येणाऱ्या ताडवाडी गावामध्ये उपस्थित आहेत. ताडवाडी गावामध्ये मागील 15 ते 20 दिवसापूर्वी पासून लाईट नाही आहे. लाईटची खूप मोठी समस्या होती. वीज पडल्यामुळे ट्रान्सफॉर्मर झालेला होता आणि त्यांनी वारंवार आपल्या महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे दाद मागितली असता त्यांची दाद कोणी स्वीकारत नव्हता. त्या कारणास्तव त्यांनी सुधाकर भाऊ घारे यांना विनंती विनंती केली असता भाऊंनी त्वरित आम्हाला सूचना केल्या की कुठल्याही परिस्थितीमध्ये आजच्या आज म्हणजे एका दिवसामध्ये ताडवाडी ग्रामस्थांची मागणी पूर्ण झाली पाहिजे. आणि त्या वतीने काल ताडवाडीचे ग्रामस्थ आणि सुधाकर भाऊ घारे फाउंडेशनच्या वतीनं आम्ही महावितरणच्या कर्जत तालुक्यातील कर्जत येथील ऑफिसमध्ये गेलो आणि निवेदन दिलं साहेबांना. साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये 24 तासाच्या आत लाईट उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या मागणीनुसार आज इथे ट्रान्सफॉर्मर पोचलेला आहे आणि आजच लाईटची व्यवस्था करून दिलेली आहे. आणि ही लाईटीची व्यवस्था पूर्ण केल्यानंतर सर्व ग्रामस्थांनी आनंदाने सुधाकर भाऊ घारे यांचे आभार मानलेले आहेत. आणि आभार मानत असताना त्यांनी ते आश्वासन सुद्धा केलं आहे की ज्या प्रकारे भाऊंनी आमच्या एका हाकेवरती आम्हाला मदत केली, त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा भाऊंच्या सदैव पाठीशी उभं राहू, अशी त्यांनी स्वतःच्या मनातून एक आपली हर्ष उल्हासाने बोलून दाखवलं आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण ग्रामस्थांनी आम्ही सुद्धा सुधाकर भाऊ घारे युवा मंचाच्या वतीने त्यांना आश्वासित करतो की येणाऱ्या पुढच्या कुठल्याही समस्या असतील तर भाऊंच्या वतीनं आपल्या पूर्ण केल्या जातील. आपल्याला कुठलीही समस्या असतील तर आम्हाला कळवल्यानंतर त्वरित आपली समस्या पूर्ण केली जाईल, असं मी आपल्या सुधाकर भाऊ घारे युवा मंचातर्फे आणि भाऊंच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना आश्वासित करू इच्छितो.